पुण्यात नाशिक महामार्गावरती नारायणगाव जवळ भीषण अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला. भरधाव आयशर ट्रकनं मॅक्स ॲटोला जोराची धडक दिली. या भीषण अपघातात कांदळी गावातील 5 जणांचा मृत्यू झाल्यामुळे गावावर शोककळा पसरली आहे. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ काल शुक्रवारी झालेल्या अपघातात 9 जण दगावले. या अपघातात मृतांमध्ये जुन्नरच्या कांदळी गावातील 5 जणांचा समावेश आहे. विशेष म्हणजे ज्या खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्झिमो गाडीचा या अपघातात चेंदामेंदा झाला, त्या मॅक्झिमो गाडीचा मयत चालक विनोद रोकडे हाही याच कांदळी गावचा असल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. गावात पूर्वीप्रमाणे ST बस येत असती तर कदाचित हा अपघात टाळता आला असता, अशी खंत गावकर यांनी व्यक्त केली आहे. कांदळी गाव हे मुख्य हायवेपासून काही अंतरावरच आहे. पुणे नाशिक मुख्य हायवेपासून कांदळी गाव हे 2.5 ते 3 किलोमीटर आहे. पूर्वी ST बस गावातून फिरून जात होती, पण नंतर ही बसची फेरी बंद झाली. त्यामुळे कांदळी गावातील गावकऱ्यांना खाजगी गाड्यानंच प्रवास हा नेहमीचा होता. पण आज सकाळी विपरीत घडलं आणि एकाच गावातील 5 कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.